नमस्कार सर्वांना, जय शिवराय. लाखो दिलो की धडकन असा कोहिनूर बकासूरची ग्रँड एंट्री. बकासूरवरील असलेलं सर्वांचं प्रेम पाहून मन आज खरंच धन्य झालं. आणि आमिर भाऊ आपल्या समोर आहेत बघा, आणि बकासूरची गाडी आणि वैभव मामांच्या लग्नासाठी खास बैलगाडा शर्यत क्षेत्रातील देव प्रमुख पाहुणा किंवा विशेष आकर्षण म्हणून उपस्थित आहे. आणि पहिल्यांदाच आज असं वाटलं व्हिडिओ बनवताना की आज फक्त देवाचं रूप असं नजरेत साठवून ठेवायचं आणि हे जे भव्य दिव्य सोहळा आहे तो मनामध्ये साठवून ठेवायचा आणि इथून पुढं फक्त देवाचं रूप साठवतोय. आणि क्रेज काय म्हणतात ना, तर बैलगाडा शर्यत क्षेत्रातील ही देवाची ही क्रेज ही आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. पण मैदानात असो किंवा कुठेही असो, त्याची ही क्रेज कायमच खास असते. आता त्याला आपण खाली घेणार आहेत सगळे. मोहिल शेठ स्वतः तिथं पुढे आहेत बघा. वातावरण पण एकदम आधी निसर्गरम्य आणि मोकळ्या हवेशीर आहे. मुळमुलखेडचं हे कार्यालय आणि सगळे यूट्यूबर असतील किंवा व्हिडिओ काढणारे असतील, त्याचं हे मनमोहक रूप चित्रित करण्याचा सगळेच प्रयत्न करतात ते. आणि फायनली सगळ्या बऱ्याच प्रतीक्षेनंतर ना आपल्या सर्वांचा लाडका कोहिनूर द्वादशम हिंदकेसरी बकासूर देव बकेडॉन उतरतोय आणि उतरलाय. मोहिल शेठ यांचं जॅकेट पण पहा, त्यांचं आणि बकासूरचं बॉन्डिंग आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे आणि त्यांचं प्रेम आपण कायमच बघत असतो. ते स्वतःच्या हातानं आज त्याला सजवतात. ते जॅकेट बघा त्यांचं, माग बकासूरचं चित्र आहे, पुढं देखील आहे. आपण मागाशी शॉर्ट अपलोड केली होती, त्यामध्ये पण वैभव मामा आणि हे मोहिल शेठ पण होते आणि बकासूरच्या सजावटचा पण आपण व्हिडिओ अपलोड केला होता. बकासूरवर पण पहा, पलीकडच्या बाजूला बकेडॉन असं लिहिलंय. मोहिल शेठ स्वतः त्याची सजावट करतात. ते बाउन्सर देखील उपस्थित आहेत. चित्रीकरण देखील सगळ्यांचं चालू आहे आणि हे रूप पाहण्याची जी मजा आहे ती काय ती वेगळीच असती. कारण मी बऱ्याचदा गोठ्यावरती त्याचे व्हिडिओ बनवत असतो. व्हिडिओ बनवता बनवता त्याचं दर्शन घेत असतो, तिथनं जी पॉझिटिव्ह एनर्जी एकत्रित करत असतो आणि ती आपण चित्रित करण्याचा कायमच प्रयत्न करतो आणि ती नंतर अनेक प्रेक्षकांना पाहायला देखील मिळत असते. अनेक जण छान छान कॉमेंट्स पण करत असतात. त्याबद्दल खरं तर सगळ्यांचं मनापासून धन्यवाद आहे, कारण तुमचं बैलगाडा शर्यत क्षेत्रावरील या देवावर असलेलं प्रेम आपल्याला त्या कॉमेंट्समधनं कायमच कळत असतं.
मुलीचे मामा आपणास पुनश्च
आणि आपण आता कार्यालयात जाण्यासाठी सज्ज आहोत.
घेऊन ताबडतोब प्रवेशद्वारावरती जायचं.
मी कायमच म्हणत असतो, मैदान बदलले की रेकॉर्ड्स आणि जागा बदलली की त्याचा लुक कायमच बदलत असतो. आणि आपण बघू शकता की इतर वेळेस दिसणारा हा देव आता किती सुंदर दिसतोय. मागे एकदा म्हटलं होतं की बकासूर हा बैलगाडा शर्यत क्षेत्रातील सूर्य आणि त्याचा इतिहास हे तेजस्वी यशाचं पर्व. मावळत्या सूर्याच्या साक्षीला देवाचं हे मोहक रूप म्हणजे कायमच लक्षात राहील असा हा सोहळा. आणि आता आपण स्टेजवर आलेलो आहे, बाउन्सर देखील आहेत आणि त्याचं हे रूप बघा, ते मागं पडले. आता एकच इच्छा आहे म्हणे, लवकर हो डबल सप्त हिंदकेसरी किताबाचा धनी. ते बघा, त्यालाही पटलंय ते. अद्भुत असं त्याचं हे रूप आणि लाखो कोट्यवधी हृदयांवरती राज्य करणारी ही मूर्ती, लहान पण कीर्ती महान, पळाच्या जोरावर जगप्रसिद्ध झालेला सर्वांचा लाडका कोहिनूर द्वादशम हिंदकेसरी बकासूर.